Triambakeshwar ज्योतिर्लिंग मंदिरातील VIP दर्शन पासेसचा काळाबाजाराचा प्रकार उघडकीला आलाय. 600 रुपयांची देणगी दर्शन पास तब्बल 2000 रुपयांना विकला जात असल्याची माहिती समोर येते. Triambakeshwar देवस्थान ट्रस्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमित माचवे यांनी संशयित नारायण मुर्तडक यांच्या विरोधात ठकबाजीचा गुन्हा नोंदवलेला आहे. आणि सुरतचे चिराग दालिया आणि काही भाविक हे मार्च महिन्यात Triambakeshwar ला आले असताना त्यांची फसवणूक झाली. एका अनोळखी व्यक्तीनं त्यांना दिलेल्या पासेसाठी 2000 रुपये घेतले, मात्र ही तिकीटं मंदिरातल्या यंत्रांवर स्कॅन झालीच नाहीत आणि त्यामुळे हा सगळा घोटाळा समोर आलेला आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी योगेश खरे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. योगेश, खरं तर भाविकांना सावध करणारी ही बातमी आहे. VIP दर्शनाचा कसा काळा बाजार होतो, या पासचा कसा काळा बाजार होतो, हे Triambakeshwar मधून पुढे आले. काय काय नेमके पुढे आणखी तपशील मिळतात?
खरं आहे, Triambakeshwar मध्ये मोठ्या प्रमाणात देशभरातून भाविक इथे येतात. वेगवेगळ्या भाषा प्रांतातले ते लोक असतात, त्यांना बऱ्याच वेळेस भाषाही समजत नाही. अशा वेळेस त्यांना काही तरुण या ठिकाणी तातडीचं दर्शनाचा आमिष दाखवतात आणि लगेच दर्शन करून देऊ असं म्हणतात. या ठिकाणी मोठ्या मोठ्या रांगा असल्यामुळे आणि ऊन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे भाविक सातत्यानं शॉर्टकटचा वापर करतात आणि त्यासाठी VIP pass घेतात. यासाठी संस्थांनी 200 रुपयाचा देणगी दर्शन पास या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यांच्या कार्यालयातून हा पास मिळत असतो. मात्र काही तरुण या पद्धतीनं लोकांना आमिष दाखवून तेच पास 6,000 रुपयांना, 2,000 रुपयांना, 5,000 रुपयांना असं विकत असतात. त्यातलाच हा प्रकार आहे. यामध्ये हे पास न देता वेगळे पास म्हणजे जसे डुप्लिकेट पास तयार करून 600 रुपयांचे पास 2,000 रुपयाला विकल्याचं समोर आलेलं आहे. हे जे पासेस होते हे पासेस स्कॅन न झाल्यामुळे हा सर्व घोटाळा समोर आला. भाविकांनी याबाबतची संस्थांना तक्रार केली आणि त्यातून संपूर्ण तपास केल्यानंतर आता हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत जो तरुण आहे विक्री करणारा त्याला अटक करण्यात आली आहे. त्याचं नाव नारायण मुर्तडक असं आहे.
ठीक, धन्यवाद योगेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. योगेश खरे आमचे प्रतिनिधी Nashik मधून आपल्याबरोबर होते.